आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan तालुक्यातल्या खडवली येथे भातसा नदीवरील जीर्ण पूल आज कोसळला. हा पूल गेल्या काही दिवसांपासून धोकादायक अवस्थेत होता.
खडवली जवळच्या वालकस आणि बेहेरे या दोन गावांना हा पूल जोडत होता. पंचेचाळीस वर्षांपूर्वी भातसा धरण उभारण्यात आलं. त्यावेळी भातसा नदीवर हा पूल उभारण्यात आला होता. मात्र नंतर हा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून हा पूल जीर्ण बनला होता. तसेच आठवड्याभरापूर्वी पुलाला तडे गेल्याचे निदर्शनास आल्याने पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र आज सकाळच्या सुमारास हा पूल कोसळला आणि दोन गावांचा संपर्क अखेर तुटला. सध्या दुचाकीस्वार याच तुटलेल्या पुलावरून जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. या परिसरात मासेमारी करताना मच्छीमार पाण्यात जिलेटिनचे स्फोट करत असून त्यामुळेच पूल कोसळल्याचा दावा भातसा धरणाच्या अभियंत्यांनी केला आहे. तर ज्यांच्या अखत्यारीत हा पूल येतो त्या सार्वजनिक बांधकाम विभागानं मात्र आचारसंहितेचे कारण देत सध्या पर्यायी मार्गाचा वापर करण्याशिवाय पर्याय नसल्याचं सांगितलं आहे. दरम्यान या पुलाच्या दुरावस्थेबाबत murbad विधानसभेचे स्थानिक आमदार आणि भिवंडी लोकसभेचे खासदार यांच्याकडे वारंवार तक्रारी करूनही काहीही फरक न पडल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. कुणाल म्हात्रेसह शुभम साळुंखे, swanand media, kalyan.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.